आपला मसाला वेज Pulav अगदी छान मोकळा सुटसुटीत तयार झालेला आहे. तर व्हिडिओमध्ये अगदी मोकळा सुटसुटीत वेज Pulav कसा बनवायचा ते अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेले आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये एक सिक्रेट मसाला घातलेला आहे, त्यामुळे हा मसाला वेज Pulav आहे ना तो चवीला अगदी भन्नाट होतो. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मसाला वेज Pulav बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर मी इथे एक वाटी बरोबर बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता हा तांदूळ आहे तो स्वच्छ धुवून घेणार आहे. तर 2 ते 3 वेळा पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. असं हलक्या हाताने चोळायचं, जास्त चोळायचं नाही. हलक्या हाताने चोळून 2 ते 3 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेते. इथे मी 3 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये पाणी ओतून हे तांदूळ आहे ना ते 30 मिनिट भिजण्यासाठी ठेवणार आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर कमीत कमी 20 मिनिट तरी तांदूळ भिजण्यासाठी ठेवा. याच्यावरती झाकण ठेवते आणि हा तांदूळ 30 मिनिटे भिजण्यासाठी ठेवत आहे. हा तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपल्याला मसाला Pulav बनवण्यासाठी ज्या भाज्या लागणार आहेत त्या कट करून घेते. 30 मिनिटे झालेली आहेत आणि आपला तांदूळही चांगला भिजलेला आहे. आता याच्यातलं पाणी निथळून काढते. तर पाणी काढलेलं आहे आणि एवढ्या वेळामध्ये इथे मी भाज्याही कट करून घेतलेल्या आहेत. एक बटाटा कट करून घेतलेला आहे, थोडासा फ्लावर घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचं गाजर धुवून स्वच्छ कट करून घेतलेला आहे. इथे मी 2 शिमला मिरची कट करून घेतलेली आहे आणि इथे मी अर्धी ते पाऊण वाटी ताजे मटार घेतलेले आहेत. तुम्हाला आणखी याच्यामध्ये भाज्या घ्यायच्या असतील तर घेऊ शकता. आणि इथे मी खडे मसाल्यामध्ये इथे मी एक तमालपत्र घेतलेली आहे, एक जावित्री, 4 लवंग घेतलेली आहेत, एक स्टार फूल घेतलेला आहे, एक मसाला वेलची घेतलेले आहेत. तर आणखीही याच्यामध्ये तुम्हाला मसाले घ्यायचे असले तरी घेऊ शकता किंवा एखाद दुसरं स्किप केलं तरी चालू शकते. तर आता आपण झटपट कुकरमध्ये मसाला Pulav बनवून घेऊया. इथे मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये आता बरोबर 2 चमचे तेल ओतत आहे. तुम्हाला जर तूप वापरायचं असेल तरी तूप वापरू शकता. तर बरोबर 2 चमचे तेल ओतलेलं आहे. थोडंसं गरम झालं की इथं जे आपण खडे मसाले घेतलेले आहेत ना ते सर्व टाकून घेते.
आता हे खडे मसाले आहेत ना ते आपण कमी गॅसवरती चांगले परतून घेऊया. या खडे मसाल्याचा फ्लेवर Veg पुलावमध्ये खूप छान येतो. तर बघा 2 मिनिट खडे मसाले चांगले परतलेले आहेत. इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, तीही टाकून घेते. आता ही आलं लसूण पेस्ट आहे ना तीही आपण हलकीशी सोनेरी कलर येईपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे. आलं लसूण चांगलं सोनेरी होईपर्यंत परतलेलं आहे. आता मी सुरुवातीला फक्त फ्लावर टाकलेला आहे. आता हा फ्लावर आहे ना तो सुरुवातीला का परतायचा, तर याच्यामधला जो थोडासा उग्रवास असतो ना तो जाण्यासाठी आपण थोडासा फ्लावर आहे तो 2 मिनिट चांगला सुरुवातीला परतून घ्यायचा आहे. इथे मी फ्लावर ही 2 मिनिट परतलेला आहे. आता मी याच्यामध्ये बटाटा, शिमला मिरची आणि गाजर टाकून घेते. मटार आहे तो मी आता लगेच नाही टाकणार, नंतर टाकणार आहे. आता हे बटाटा, शिमला मिरची आणि गाजर आहे ना ते सुरुवातीला आपण एक 2 ते 3 मिनिट चांगले परतून घेऊया. तर बघा 2 ते 3 मिनिट बटाटा, गाजर, शिमला मिरची चांगली परतलेली आहे. आता सगळ्यात शेवटी इथे मी मटार टाकून घेते आणि मटारही आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मटार टाकलं की जास्त याच्यामध्ये परतायचा नाही. आता आपल्याला याच्यामध्ये कोरडे मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. छोटा अर्धा चमचा हळद टाकत आहे. छोटा 1 चमचा धने पावडर टाकत आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये एक सिक्रेट मसाला टाकणार आहे, जेणे या मसाला पुलावला छान अशी चव येणार आहे. तर इथे मी 1 चमचा भरून पावभाजी मसाला टाकणार आहे. तुम्ही जर कधी पावभाजी मसाला टाकलेला नसेल तर एकदा अशा पद्धतीने मसाला Veg Pulav बनवताना पावभाजी मसाला टाकून बघा, Veg पुलावला छान टेस्ट येते. आता हे सर्व मसाले आहेत ना ते आपण जास्त परतायचे नाहीत, कारण तर पावभाजी मसाला आणि गरम मसाला आपण जास्त परतायचा नाही, फक्त 1 मिनिटभर हे परतायचे आहेत. भिजवून घेतलेला तांदूळ टाकायचा आहे. तांदूळ टाकला ना एकदम हलक्या हाताने हलवायचं, नाहीतर काय होतं तांदूळ आहे तो असे तुकडे तुकडे होतात या तांदळाचे. इथे ना मी तांदूळ ही व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे, बरोबर 1 चमचा मीठ टाकलेला आहे. त्याचबरोबर हा तांदूळ आहे तो मोकळा सुळसुळीत होण्यासाठी इथे मी 1 चमचाभर तूप टाकत आहे. तूप टाकलं म्हणजे काय होतं, हा मसाला Pulav आहे तो अगदी मोकळा सुटसुटीतही होतो आणि मसाला पुलावला छान टेस्टही येते. त्याचबरोबर इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, ते अर्ध लिंबू याच्यामध्ये पिळून घेते.
या लिंबाच्या रसामुळे हा Pulav आहे तो आंबट नाही बनत, तर काय होतं मोकळा सुटसुटीत बनतो, असा चिकट बनत नाही. आता हेही आपण व्यवस्थित असं हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदम हलक्या हाताने हलवायचं आहे. तर इथे मीठ ही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीने इथे मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर याच वाटीने मी तांदूळही घेतलेले होते. तर बरोबर 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी पाणी ओतायचं आहे. आणि जे आपण याच्यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत ना त्याच्यासाठी बरोबर अर्धी वाटी याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. बरोबर 1.5 वाटी पाणी ओतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी बारीक चिरून कोथिंबीर टाकते आणि इथे मी 1 चमचा कसुरी मेथीही टाकते. तर अगदी छान असा आपला मसाला Pulav बनणार आहे आणि एकदा असं हलवून घेणार आहे. कुकरचं झाकण लावते आणि फुल गॅसवरती आपल्याला फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि याची वाफही गेलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण काढून पाहूया. तर इथे बघू शकता आपला मसाला Veg Pulav छान तयार झालेला आहे. आता हा लगेच लगेच याला हात लावायचा नाही. बरेच जण ही चूक करतात की मसाला पुलावची तयार झाला की लगेच त्याला हलवतात. तर हा मसाला Pulav आहे ना तो थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि मगच याला हात लावायचा आहे. तर हा Pulav आहे तो मी थोडासा थंड होण्यासाठी ठेवते. तर आत्ता हा मसाला Veg Pulav आहे ना थोडासा थंड झालेला आहे. आता आपण हा मसाला Veg Pulav आहे ना तो अगदी हलक्या हाताने सर्व करून घेऊया. इथे बघा अगदी तांदळाचा एकूण एक शीत आहे तो मोकळा सुटसुटीत झालेला आहे. इथे आपला मोकळा सुटसुटीत मसाला Veg Pulav छान तयार झालेला आहे. तुम्हाला ही मसाला Veg पुलावची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.